नमस्कार, मी तेजस बोरगरे. आपण दुपारचं बातमीपत्र पाहताय. दिवसभरातील सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी हेडलाईन. Latur मध्ये पावसाचा टरबूज पिकांना फटका बसलाय. लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेतकरी हवालदिल झालाय. Latur जिल्ह्यामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश अवकाळी पावसामुळे Jalkot तालुक्यातील टरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. कोळनूर येथील ज्ञानेश्वर चोले या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये टरबूज पिकाला मोठी मागणी असल्यानं दोन एकरमध्ये टरबूज पिकाची लागवड केली. मात्र काढणीला आलेले टरबूज पिकाचं अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालंय. शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर पावसामुळे टरबूज पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय Laturमधल्या शेतीमधील आहेत. अवकाळी पावसानं पूर्णपणे पीक उद्ध्वस्त केलेलं आहे आणि टरबूज पिकाचं नुकसान केलंय.
माझ्या शेतामध्ये मी चार ते पाच एकर टरबूज पिकाची शेती केलतो, तरी ते टरबूज पीक संपूर्ण अतिवृष्टीने नष्ट झालेलं आहे. आम्हाला आज घडीला पेरणी करणं देखील कठीण झालेलं आहे आणि ह्या संकटातून निघणं हे आम्हाला अशक्य आहे. तरी महाराष्ट्र शासनाने आमची वेळीच दखल घेऊन आम्हाला मदत करावी अशी माझी महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती आहे.